एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी लाडक्या बहिणींनी बालाजीला घातले साकडे. नुकत्याच विधानसभा निवडणुका झाल्यात, मात्र राज्याचे मुख्यमंत्री कोण यावर महायुतीमध्ये अद्याप शिक्कामोर्तब झालं नाही. महायुती तिन्ही पक्ष आमचाच मुख्यमंत्री यावर दावा करत असताना मेहकरमध्ये लाडक्या बहिणींनी मेहकरचे आराध्य दैवत शारंगधर बालाजी यांना साकडे घातले असून राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकनाथ शिंदेच विराजमान व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली आहे. शिंदे यांनी राज्यातील लाडक्या बहिणींसाठी अनेक योजना राबवल्या असून शिंदे हे लाडके भाऊ आहेत, त्यामुळे पुन्हा त्यांचं मुख्यमंत्रीपद द्यावे अशी मागणी केली आहे.
आज बालाजीला साकडं घातलं.
आज या मेहकर नगरीतला आराध्य दैवत बालाजी शारंगधर यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी बालाजीला असं एक साकडं घालते की या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हाच चेहरा समोर आला पाहिजेत आणि त्यांनाच मुख्यमंत्री बनवावं ही आमच्या महिलांच्या वतीने लाडक्या बहिणीची अपेक्षा आहे. कारण तर शिंदे साहेबांनी जी योजना काढली लाडकी बहीण, त्या लाडक्या बहिणीच्याच माध्यमातून तो एक विषय समोर घेऊन निवडणूक लढवल्या गेली आणि त्या निवडणुकीला चेहरा सगळ्यांनी मतदान करताना आपल्या डोळ्यासमोर ठेवला होता की एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री होतील आणि आमच्या ज्या योजना काढलेल्या आहेत त्या बंद पडणार नाही. त्या भरवशावर महिलांनी आणि ज्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी मतदान केलं, त्यांचा विश्वासघात कुठेही होऊ नये आणि त्याच विश्वासाला तडा जाऊ नये म्हणून महायुतीला जे भरघोस असं मतदान पडलं, भरभरून ज्या पेट्या भरल्या, तर त्या विश्वासावर एकनाथ शिंदे साहेबांनाच सगळ्यात पहिले मुख्यमंत्री करण्यात यावे ही आमच्या महिला आघाडीच्या वतीने आम्ही शारंगधर चरणी साकडं घालतो आणि तीच ही शारंगधरांनी आणि आपण सर्व ही शासनाकडे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, यांना सुद्धा विचार करायला लावायला पाहिजेत की एकनाथ शिंदेच हे भावी मुख्यमंत्री आणि आजचे मुख्यमंत्री असले पाहिजेत. त्यानंतरच महिलांच्या योजना ह्या संपूर्णपणे भक्कमपणे चालतील आणि महिलांना न्याय मिळेल. धन्यवाद.
साकडं घातलंय महिलांनी आणि शिवसैनिकांनी.
आज मेहकरचा आराध्य दैवत शारंगधर बालाजी यांना आम्ही या ठिकाणी आमच्या महिला भगिनी, आमच्या युवा सेनेचे, शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामध्ये आमच्या प्रामुख्याने ऋषीभाऊ जाधव याच्या मार्गदर्शनाखाली युवा सेनेचे सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे. खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी 2.5 वर्षाच्या काळामध्ये अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी केलं आणि आरोग्य विभाग असेल की अनेकांचं जीवदान देण्याचं काम ते आरोग्याच्या माध्यमातून केलं. आमच्या लाडक्या बहिणी योजना जी आहे ती खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी आणलेली आहे आणि 1500 रुपये आमच्या बहिणीला त्या ठिकाणी देण्याचं पहिले महाराष्ट्रामध्ये प्रथम जर काम कोणी केलं असेल तर एकनाथ शिंदे साहेबांनी केलं.
एकनाथ शिंदे साहेब हे अतिशय तळागाळातील कार्यकर्त्यातून मोठे झालेले मुख्यमंत्री आहेत. आणि एवढंच नाही तर एकनाथ शिंदे साहेबांनी आतापर्यंत जो काही कार्यभार सांभाळला 2.5 वर्षामध्ये, तोच 2.5 वर्षाचा चेहरा निवडणुकीसमोर पुढे गेलेला आहे. आणि याच मुख्यमंत्रीच्या चेहऱ्यावर या महाराष्ट्रामध्ये सर्व महायुतीच्या जागा जास्तीत जास्त आलेल्या आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे, बालाजीला साकडं घातलेलं आहे की पुन्हा एकनाथ शिंदे साहेबांना त्या ठिकाणी मुख्यमंत्रीपदी विराजमान करावं आणि मागचा जो कारभार आहे 2.5 वर्षाचा, तो कारभार अतिशय चांगला कारभार त्या ठिकाणी केला, तोच कारभार त्या ठिकाणी चांगला करावा. जसं शरद पवार साहेबांनी जयंत पाटलाचं नाव समोर केलं, त्याच टायमाला देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार हे तिघही बसले होते. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं हेच आमचे मुख्यमंत्री आहेत, तो शब्द त्यांनी पाळावा, हीच विनंती या ठिकाणी मी बालाजीच्या चरणी आणि आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून करतो.